हाय फ्रेंड्स, आज मी एका साईटवरती गेलेलो कामाने, नंतर तिथं कामा हे करून आता गाडी वगैरे लावली ना, आता चाललेलो आहे घरी. हे बघा, आता चाललं आहे घरी. पोरगी वाट पाहत होती, मुलीने फोन केला, म्हटलं चला आता जातो घरी. हे बघा मित्रांनो, इथे आम्ही सकाळी रनिंग करायला येतो. तर मी आज आम्ही गेलेलो होतो वैतरणा इकडे, जो की हायड्रो पॉवर स्टेशन आहे इकडे. आणि आता चालू आहे बघा, इथं रनिंग वगैरे करत असतो आम्ही सकाळी. हे बघा, आता चाललेलो आहे मी घरी. वेगळं आलेलो आहे आता घराजवळ मित्रांनो. हे मार्केटमध्ये आता चाललेलं आहे. आज 501-2 किलोमीटर चालत चालत आलेलो. म्हटलं थोडा व्यायाममध्ये चला, तेवढंच बरं वाटते जरा. आलेलो आहे गेटच्या जवळ. हे बघा, बिल्डिंगमध्ये आल्यानंतर बिल्डिंगमध्ये लेकरं मुलं खेळत होते बॅडमिंटन, क्रिकेट. हे बघा, बॅडमिंटन खेळता इथे. ओ मारा दादा ना. हे आता आलेला आहे. हे बघा लहान बाळ. बिल्डिंग चढलोय, खूप थकलोय मित्रांनो आज. हे चालत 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 आहे का. ओ आमचा चौथा फ्लोअर आहे, चौथा फ्लोअर. जिम लिफ्ट नाही एकतर. हे आलेलं आहे तिसरा फ्लोअर. हा आलेला आहे चौथा फ्लोअर. आता बघा, आलेलो आहे चौथ्या फ्लोअरमध्ये. उघडलेला आहे दरवाजा. हे बघा, दीदीने उघडलेला आहे दरवाजा आमच्या.
पप्पा, काय तुम्ही थकले?
हा बेटा.
थकले?
हो मा, थकलो मी. तू काय करत होती तू? हे बघा, दीदीने दरवाजा उघडला मित्रांनो. खूप कंटाळा आलेला आहे. ती बोलत होती, पप्पा तुम्ही थकले का? तरी आता हे बघा मित्रांनो, पाणी आणून देते मला.
हा, खूप कंटाळा आलेला ॲक्च्युली. मी नाशिक साईडला गेलेलो होतो. आणि हे बघा, दिदी आमची पाणी आणून देते आम्हाला. Thank you.
Welcome.
Oh my God. हे बघा मित्रांनो, पाणी आणून दिलं आहे. ते तुझं नाव काय?
पूर्वी शाळा बसल.
हो, व्हेरी गुड. हे बघा, पाणी आणून दिले. खूप थकलेलो ॲक्च्युली.
ॲक्च्युली तुम्ही दररोजच थकता.
ॲक्च्युली ते गाडी चालत असतात आणि मग झोपल्याच्या नंतर आम्हाला सांगतात की गाडी उठते ना लवकर उठते, पण माझी झोप नसते होत. मला ट्युशनला जाते, जवळच ट्युशन आहे माझं. इथं जवळच बिल्डिंग आहे आणि जवळच ट्युशन आहे. म्हणजे मला काय दरवाजा हा, गेलती.
तिथे ट्युशनला गेलती का आज?
आज जवळच आहे माझं ट्युशन आणि मला लेट झाली तरी पण मला काय नाही होत.
हे बघा दीदी, हे बघा मित्रांनो, हे आमचे बबडं आणि हे ट्युशनला जाते बाजूच्या बिल्डिंगमध्ये.
इथंच आहे.
इथेच आहे. आणि आल्याच्यानंतर
आणि फक्त तुम्ही बसा, तुम्ही बसा.
तुम्ही बसा.
हे बघा, माझी लई काळजी घेते.
आणि जे तुम्हाला मी सांगते, जवळच ट्युशन आहे आणि मी आज गेलती पण खूप मुलं माझे फ्रेंड्सच येतात तिथं आणि पण मी त्यांना बोलत नसते.
बस, माझी खूप काळजी घेते मित्रांनो दीदी.
मी ट्युशन मी तुम्ही बसा ना, राग होता नाही.
आल्या आल्या पाणी देते, संध्याकाळी पाहायला जाते. हे बघा, काळजी आली. बस करा, चला बाय.
मग आणि मग जवळच ट्युशन, मी आज गेलती. फक्त सकाळी सकाळी मी लवकर उठत असते आणि 8 वाजता उठत असते, 9 वाजता जात असते खाऊन. पण ना माझी मम्मी जरा लवकर नसते बनवत खायला लवकर, पण मग मी बिस्किटच खाते.
<laughs> चला बाय मित्रांनो.